नमस्कार मंडळी, राम राम. तर बरेच दिवसांत आपली भेट होते आणि आजच्या भागामध्ये आपण जात आहोत dapoli ला आणि आता बँड्राला माझा मित्र मला पिकअप करतोय, त्यामुळे आता मी इथून लगेच निघतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या गप्पा मारायला. आएंगे क्या? कलानगर. हाँ रे गौ, मी निघालो. हां, मी आलो, मी माहीम स्टेशनच्या पुढे आलो. ते पकड, 5 मिनिटामध्ये मला वाटतं पोचेन मी. आलं? एक्सप्रेसवेने जायची गरज नाही.
हा, तेच एक्सप्रेस.
तेव्हा मित्र तरी सांगत होता की बोलतो की रस्ता झालाय चांगला.
ओके.
आता जाऊन आला.
तुला बोल ना, आवडणार.
मस्तच आहे. तर सकाळी 6:30ला निघालेलो आणि आत्ता वाजले आहेत 11:30. मी आता dapoli ला पोचलो आहे. आता बघूया आता पुढचा प्लॅन काय करायचा आहे ते. सध्या जरा जाऊया, खाऊया काहीतरी. तर सकाळी फार लवकर उठलो आहे, आणखीन मध्ये प्रवास पण झाला, त्यामुळे आता जरा वेळ झोपूया आणखीन मग त्यानंतर जाऊया फिरण्यासाठी. छान झोप झाली. सकाळी लवकर उठलेलो भरपूर, त्यामुळे झोपेची खूप गरज होती. आता सध्या मी जरा इथे हे फिरतोय, जी कॉलनी म्हणा किंवा ते रोज जे बंगले आहेत तिच्या इथे. हे माझ्या मित्राच्या ओळखीचे एका कोणाचं तरी घर होतं इथे. तर सध्या मी जिथे dapoli मध्ये राहायला आहे ते असं आहे. त्याचं तुम्हाला एकदा एक व्ह्यू दाखवतो. खूप शांत आहे एकदम इथे. ते असे छान बंगलोज आहेत तिथे. कलर्स वगैरे पण एवढे सुंदर वाटत आहेत ना, हे पिवळे रंग आणखीन निळे रंग, त्यामुळे खूप शांतता आणखीन याच्यामुळे एवढं मस्त वाटतं इथे.
किती असेल रे तरी टेम्परेचर? हां, तरी असेल ना 14 वगैरे असेल ना? 13 14 19 आहे.
19 होतं.
हा, मस्त एकदम थंडी.
ना.
ओके.
तर ह्याच्यामध्ये कसं आहे, ह्याच्यामध्ये ना तुझ्यामध्ये जो आहे ना, ह्याच्यामध्ये एक्सपर्ट रॉ आहे, म्हणजे हे अजून एक सेटिंग आहे याला.
हां, ओके.
तर ह्या सेटिंगवरती कसं होणार आहे की मला आता हा मी फ्रेम सेट करतोय.
बरोबर.
आता ही लॉंग एक्सपोजरवरती ठेवून दिली मी.
बरोबर.
ओके. आणि हा फोकस करून हे 12, हो, 12 मिनिटावरती सेट झालं आहे.
ठेवला सेट करत? ओके.
आता 12 मिनिटासाठी तो ते रेकॉर्ड करत राहणार.
ओके, मग आता आपण थोड्या वेळाने बघूया फोटो कसा येतो ते. तर मंडळी, आता झोपायची वेळ आहे. आता रात्रीचे 11:30 वाजलेत आणि मलाच बिलीव्ह नाही होत आहे मी 11:30 वाजता झोपतो आहे, कारण मुंबईमध्ये झोपायला जवळपास आपल्याला एक 12:30 1 होतात. पण आता इकडे आता प्रचंड झोप येते. सकाळी पण लवकर उठलेलो, दुपारची झोप पण नीट झालेली नाही आहे. तर आता झोपतो, आणखीन उद्या सकाळी ठरवतो की आता काय प्लॅन करायचं आहे, कारण उद्या संध्याकाळी आम्हाला परत मुंबईसाठी पण निघायचं आहे. तर त्यामुळे सकाळी इथे जवळपास कुठेतरी फिरायला जाऊ. तर बघूया, आता ह्याच्याशी बोलून बघतो की उद्या कुठे जायचं आहे ते. तर म्हणजे गुड नाईट, भेटूया सकाळ सकाळ.
Good morning. आता सकाळ झाली आणखीन रात्री झोप एवढी मस्त झाली एकदम. 3-3 चादरी येऊन मी झोपलेलो होतो. हो, तरी थंडी काय जात नव्हती, भरपूर थंडी आहे इकडे. सकाळी 7:30 झाले तरी बऱ्यापैकी धुकं आहे. आणखीन दवामुळे आहे ना, हे जे वरती छप्पर आहे त्यावरती पाणी जमा झालं आहे, आणखीन ते पाणी हे असं खालती पडतं आहे. पावसाचे थेंब कसे पडतात त्याप्रमाणे ते असं पाणी आता खालती येतं आहे. छान वाटतं इकडे मस्त. आता बघूया, मित्र माझा झोपला, आता तो उठेल, मग त्यानंतर आम्ही ठरवू की इकडे आता कुठे जायचं आहे आणि त्याप्रमाणे प्लॅन बनवू. तर बघूया आता. चला मस्त आता आंघोळ झाली आणि आता जाऊया फिरायला. तर मित्र बसला आहे तिकडे, मगाशी आपण जिकडे होतो तिकडेच बसला आहे. तर आता त्याच्याशी बोलूया की आता कुठे जायचं. तो दत्त मंदिर बोलतोय, तर बघूया आता. गो मगाशी आलेलो मी इथे. हां, सकाळी बसलेलो इथे. मी म्हटलं आतमध्ये गेट उघडू की नको, तोच मी विचार करत होतो. सही आहे रे कधी.
इथे ॲक्च्युली कसं एक खुर्ची असायला पाहिजे, छान वाटलं असतं.
हां ते तर आहे.
हे बघ कालचा रात्रीचा फोटो, आपण जी नाईट फोटोग्राफी करत होतो ना, तर हा फोटो काढला होता तो.
हां मी तो टाकणार आहे याच्यामध्ये,
टाक टाक.
कारण ते हे करताना तुला हे केलेलं ना त्यामुळे.
ते दिसायला छान दिसतात ना
हां अरे आमच्या इथे तर आणखीन मस्त आहे. आता कुठे दत्त मंदिर जाऊया बोलतोय ना तू तुमच्या इथे?
गावी साईडला. इथे दत्ता मंदिर जायचंय. तुझं गाव किती लांब आहे?
माझं तरी असेल एक 70 एक किलोमीटर असेल इथून अंदाज.
आता dapoli ला आलोच, एक 2-2.5 तास.
हां 2.5 तास.
तर मग चल आपण तुझ्या गावी जाऊ आज.
गावाला नाही होणार रे, आपल्याला संध्याकाळी निघायचं ना. ते
तिकीट कन्फर्म कुठे आहे?
तिकीट नाही आहे पण
आलोच आहे तर जाऊ गावी.
तिकीट झाली नाही अजून कन्फर्म.
नाही झालेली आहे,
आणि बस
उशिरा निघणार ना.
काय करूया, पण गावाला गेलो तर राहायला लागेल रे.
चल राहू मग. आता बघितलंच आहे इकडचे तारे तर तिकडचे पण बघू.
हां, गावाला येईल मजा खरी. आता हे असेल तर मी काकांशी पण बोलून घेतो, आईकडे जागा आहे का बघतो.
बघ,
आणि
क्लायमेट तर चांगला आहेच, आलोच आहे.
चालेल, चल ठीक आहे, बघूया, जाऊया. चल बघूया, काकांना पण विचारतो, आणखीन घरी पण बघतो की उद्याला काय काम आहे, कसं आहे, त्याप्रमाणे मग ठरवूया.
बघ, विचारून बघ काकांना.
हां चल चल, मी आहे तिकडे.
ठीक आहे, मी बघतो तिकीट पण चेक करतो.
हां, तू बघ तिकीटाचं बघ, तो एवढाच मी आहे आतमध्ये आहे जरा.
मी तिकीट पण बघतो. हां, कळव मला. चल.
चालेल चालेल चल. ठीक आहे. तर आमचं आता जसं ठरलं त्याप्रमाणे मी काकांना फोन केला आणि त्यांना विचारलं की जागा आहे का, तर आहे अवेलेबल. तसं आमच्या इथे गावाला तर तेवढं काय हे नसतं, तर आमचं आता ठरतंय गावाला जायचं, तर बघूया, जाऊया ना रे?
हो, तिकीट अजूनही कन्फर्म झालेली नाही आहे, तर स्कोप आहे आपल्याला.
नाही आली ना अजून? मग चल चल निघूया. 2.5 तास लागतील पण आपल्याला.
जाऊन तर बघू.
हां, मी आता मॅपवरती चेक केलं, साधारण 2.5 तास आहे.
ओके ओके,
2.5 ते 2.75 तास लागतील साधारण.
चला
ते कोस्टल रोड आहे, बघूया आता जाताना.
ठीक आहे, चलो
चला मंडळी, निघूया. ठेवला ना सर्व? येस, ओके. माझी पण ठेवली इथे बाय.
चलो.
काय आलं
अच्छा, राईटवरून तो तसा दाखवतोय.
इथून या बाजूनी
हो,
असेल, कारण काल रात्री पण भरपूर गाड्या त्या दिशेने जात होत्या, तर मे बी असेल तो रस्ता.
चला. दाभोळ जेटीला हाच असतं ना? Okay okay, thank you.
Dabhol jetty सही आहे ना व्ह्यू?
जबरदस्त एकदम.
दाभोळ जेट्टी आली जवळ. तर मंडळी, आता पुढच्या प्रवासासाठी आम्ही दाभोळ जेट्टीला पोचलोय. आता ही जेट्टी आम्हाला समोरच्या बाजूला म्हणजेच गुहागरला घेऊन जाईल आणि तिथूनच पुढचा प्रवास चालू होईल. तर या पहिल्या भागामध्ये एवढंच. भेटूया लवकरच पुढच्या म्हणजे दुसऱ्या भागामध्ये.